नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्रातील सहकारी चळवळ मोडीस निघाली आणि ती मोडण्याच्या बेतात आहे असा आरोप अलीकडे मोठ्या प्रमाणात होऊ लागला. खरं तर महाराष्ट्रामध्ये सुरुवातीला पद्मश्री विठ्ठलराव विखे पाटील, बॅरिस्टर धनंजयराव गाडगीळ यांच्या प्रयत्नाने ही सहकार चळवळ उभी राहिली आणि प्रथम कारखानदारी उभी राहिल्यानंतर मग बाकीच्या संस्था, मग त्या सूतगिरण्या असतील, दूध संघ असतील, यांची उभारणी झाली आणि महाराष्ट्रात एक प्रकारे मोठी क्रांती झाली. खरं तर ऊस कारखाने उभे राहिल्यामुळे, दूध संघ उभे राहिल्यामुळे आणि सूतगिरण्या उभ्या राहिल्यामुळे महाराष्ट्रात मोठ्या प्रमाणात रोजगार मिळाला. ज्या तालुक्यात ती संस्था उभी राहिली असेल त्या तालुक्यातल्या तरुणांना काम मिळालं आणि मग त्याबरोबर बाकीचे उद्योग हळूहळू उभे राहिले. एक प्रकारे त्या कारखान्याच्या आजूभोवती एक छोटीशी अर्थव्यवस्था उभी राहिली आणि त्याचा लाभ बाकीच्या सगळ्यांना मिळाला. खरं तर ऊस कारखाना जेव्हा उभा राहतो तेव्हा शेतकऱ्यांचा ऊस त्या ठिकाणी गाळला जातो, म्हणजे शेतीला एक प्रकारे प्रोत्साहन मिळते आणि शेतकरीसुद्धा समृद्ध होतो. त्याचबरोबर कामगार, त्याचबरोबर कारखान्यात काम करणारे तंत्रज्ञ आणि मोठे ऑफिसर, तसंच ऊस वाहणारे गाड्या, ट्रक आणि मग हा सगळा पसारा सांभाळताना असणारी सिक्युरिटी, हे सगळे मोठ्या प्रमाणात कामाला लागतात आणि एक कारखाना हा एक मोठा उद्योग तयार होतो आणि त्याचा लाभ त्या तालुक्याला मिळतो. त्याचप्रमाणे दूध संघ आणि साखर कारखाने आणि सूतगिरणी यांचाही व्यवहार अशा पद्धतीने चालू असतो. सगळ्यांना काम मिळतं आणि त्या त्या भागातली अर्थव्यवस्था समृद्ध व्हायला सुरुवात होते. तिथला शेतकरी बऱ्यापैकी दोन पैसा कमवू लागतो आणि याचा फायदा मग सरकारलासुद्धा मिळत असतो. तेव्हा आपल्या राज्यामध्ये मोठ्या प्रमाणात ऊस कारखाने उभे राहिले, दूध संघ उभे राहिले, सूतगिरणे उभे राहिल्या. पण काही काळानंतर हे जे सहकार खाते होतं याच्यामध्ये ज्या ज्या राजकीय लोकांचा शिरकाव झाला त्यांनी तो तालुका एक 60-65 हजार लोकांवर अवलंबून असणारा कारखाना किंवा त्या कारखान्याच्या आजूबाजूला फिरणारे राजकारण, मग हा मतदार त्या कारखान्याभोवती बंदिस्त झाल्यामुळे एक प्रकारे तो एक मतदारसंघ झाला आणि मग तिथले राजकारणी त्या पद्धतीने आमदारकी खासदारकी लढू लागले आणि कारखान्याचं चेअरमनपद मिळवत कारखान्याची जे सहकारमधले जे काही वेगवेगळे कामगार असतील, बाकीचे लोक असतील, यांचा सगळ्यांचा फायदा त्या चेअरमनला मिळू लागला आणि त्याचं राजकारण बहराला आलं. पण असं करताना एक प्रकारे सोन्याची अंडे देणारी कोंबडी हा कारखाना ठरला आणि मग एक दिवस ते अंडं कमी पडतं म्हणून कोंबडीच खाण्यात आली, असा हा सगळा प्रकार झाला. खरं तर याला मोठ्या प्रमाणात जबाबदार त्या त्या राज्यातले हे सहकारमधले मोठमोठे मंत्री संत्री सहकार महर्षी होते. पुढे पुढे तर असं झालं, ज्यांनी साखर कारखाना वाढवला त्यांनी एक एक कारखाना हव्या त्या किमतीला विकत घ्यायला सुरुवात केली. सुरुवातीला कारखाना भरभराटी आला, नंतर त्याची दुरअवस्था झाली आणि एक दिवस तो कारखाना बंद झाला. मग कामगारांचे पैसे, मग शेतकऱ्यांचे पैसे, अशा बँकेचे पैसे, असे सगळे पैसे अटकले आणि मग या सहकारामध्ये बसलेल्या सहकार मंत्र्याने अशा काही योजना उभ्या केल्या की तो कारखाना विकायची वेळ आली आणि तो कारखाना तिथल्या स्थानिक नेत्याने किंवा त्या राज्यातल्या सहकार चालवणाऱ्या मोठमोठ्या मंत्र्यांच्या नातेवाईकांनी किंवा स्वतः मंत्र्यांनी हे कारखाने ताब्यात घेतले. आता खरं तर विदर्भात मोडकळीस निघालेल्या सहकाराच्या सांगाड्यातील काही कारखाने आपल्याला मिळायला हवेत असा आग्रह असणारी मंडळी आहेत. मराठवाडीत एका नेत्याला तर 21 साखर कारखाने गिळायचे, कारखाने करायचे आहेत अशा अचट शक्तीने सहकार गिळंकृत केला. परिणामी जिल्हा बँकसुद्धा मरतुडे होऊन कोसळल्या, कारण कारखान्याचा जो पैसा होता त्याच्यावर जिल्हा बँकेचा मोठ्या प्रमाणात कारभार चालायचा. जेव्हा कारखाने मोडकळीस निघाले तेव्हा जिल्हा बँकांनासुद्धा परिस्थिती वाईट झाली. तेव्हा मित्र, हे सगळं ज्यांनी उभं केलं त्यांच्याच पुढच्या पिढ्यांनी ते गिळायला सुरुवात केली आणि आज सहकार खातं मोडकीस निघालं आणि त्याला BJP जबाबदार आहे अशा पद्धतीचे आरोप होऊ लागले. खरं तर जेव्हा BJPचा ह्या राज्यामध्ये शिरकाव झाला आणि शिवसेनासोबत BJPने जेव्हा पहिल्यांदा सरकार उभं केलं त्यानंतर BJPच्या एक गोष्ट लक्षात आली, काँग्रेस आणि राष्ट्रवादी यांना जर दुबळं करायचं असेल तर सहकार क्षेत्र हे दुबळं करावं लागेल आणि त्या पद्धतीने त्यांनी काम करायला सुरुवात केली. पण याला जबाबदार इथले नेतेच आहेत, कारण खरा तर हे सहकार क्षेत्र मोठ्या प्रमाणात लाचखोरीने बडबडलं, मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार झाला आणि त्याला हेच सगळे महाराष्ट्रातील नेते जबाबदार होते. तेव्हा काही त्याच्यामधले चांगले असतील ज्यांनी खरोखर सहकार क्षेत्र ऊर्जित अवस्थेत आणण्याचा प्रयत्न केला आणि आजूबाजूच्या शेतकऱ्यांना चांगले दिवस यावे, चांगला कारभार व्हावा आणि हा कारखाना उभा राहिल्यामुळे इथला विकास वाढेल अशा पद्धतीने काहींनी काम केलं. नवीन नवीन त्या ठिकाणी कारखान्यामध्ये अलग अलग युनिट उभे केले. मग ते कशा पद्धतीने चालवले हा सगळा इतिहास आपल्याला माहीत आहे. काही कारखाने आजही चांगल्या स्थितीत आहेत, पण मोठ्या प्रमाणात महाराष्ट्रात कारखानदारी, दूध संघ आणि सूतगिरण्या मोडकळीस निघाल्या आणि त्यासाठी BJPला जबाबदार धरण्यात आलं. अर्थात मुळात BJP हा विरोधी पक्ष असताना त्याला सत्ता हवी असेल तर तो अशा पद्धतीची मोडतोड करण्याचा प्रयत्न करेल, पण पहिलेच जे सत्तेत होते त्यांनीच हे सगळं मोडून ठेवलं. मग हे राहिलेलं मोडायला कितीसा वेळ लागेल? तेव्हा मित्र, खरं तर याला आपण महाराष्ट्रातले सहकार खात्यामध्ये असणारे मोठमोठे राजकारणी आणि सहकार महर्षी याला जबाबदार आहेत, त्यांच्या पिढ्या जबाबदार आहेत. BJP अलीकडे ह्या राज्यामध्ये आला आणि त्यांनी हे 5-10 वर्षापासून सुरू केलं की हे सहकार क्षेत्र आपल्या ताब्यात घ्यायचं आणि त्या पद्धतीने राष्ट्रवादी आणि काँग्रेसला खिळखिळे करण्यासाठी त्यांनी तिथलेच लोक आपल्या पक्षात उचलले आणि त्यांना त्या ठिकाणी जाऊन बसायला सांगितलं. पण याला खरं तर सहकार खात्याला मोडकळीस आणायला जबाबदार हे काँग्रेस आणि राष्ट्रवादीचे नेते आहेत की ज्यांनी सहकार खातं उभं केलं आणि त्यांच्या पुढच्या पिढ्यांनी हे सहकार खातं मोडकळीस काढलं. तेव्हा मित्र हो, या सगळ्या गोष्टीचा विचार केला तर एकट्या BJPला दोष देता येणार नाही, कारण जेवढा BJP जबाबदार असेल तो बी अलीकडे, पण पूर्वीचा हा सगळा कारभार राष्ट्रवादी काँग्रेसच्या नेत्यांनी केला आणि याला जबाबदार खरोखर तेच आहेत. नमस्कार.